हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. इकडे चाललाय अभ्यास, अभ्यास चालू आहे तिचं, मी इकडे बोलते. तर बघा आता बसले, तर मला आज जायचं आहे अभ्यास. 2 मिनटं थांबा, झालं माझे. तर बघा मी आज जाणार आहे भाजी मार्केटला आणि ब्लॉग पण स्टार्ट करायला उशीर झाला आज. म्हटलं नाही का रोज रोज घरातले पण बनवून बनवून तुम्ही बोर झाला असतात, म्हणून म्हटलं आज बाहेरच जाऊया. आणि माझ्या फ्रीजमध्ये भाजी खाली खाली झालं ना मला लई चिडचिड होती, म्हणजे नाही का मला फ्रीज भरून भरून आवडतो, एकदम खाली झाला एकदम. तर मग मिस्टरांनी बोलले थोडा वेळाने फोन करतो, मग तिकडे ये भाजी मार्केटमध्ये. तर मग म्हटलं थोड्या आधी तयार व्हावं, तोपर्यंत ब्लॉग स्टार्ट करावं. तर तुम्हाला दाखवते माझी फ्रीज बघा पूर्ण खाली झाली पूर्ण. तर बघा आता आलेली आहे बाहेर, घराच्या बाहेर पडले म्हणजे भाजी मार्केटला जायला. बघा बॅग पण घेतली. तुम्हाला सांगू एवढं छान वाटतंय ना. आणि घरामध्ये खूप गरम होते दिवसभर, एवढी गरमी आणि रात्री असं मस्त थंड वाटते. पुण्यामध्ये तर खूप गरमी आहे, तुमच्याकडे कसं आहे नक्की कमी. हे बघा भाजी मार्केटवरून कसं बॅग घेऊन जात आहे हे बघा. तर असं भाजी एकदम ठेवली ना घेऊन, टेन्शन नाही टेन्शन. तर बघा मी अशी तयार झालेली आणि चालली, केस वरच बांधू शकते बघा, मला गरमी सहन नाही होत. तर बघा आले आता बाहेर, थोड्या वेळात पोहोचल भाजी मार्केटला, थोडा वेळ. तर बघा इकडे असं मस्त मस्त जिलबीचा वास यायला. इकडे अशी मस्त मस्त जिलबी गरम गरम बनते, पण मी नाही खाऊ शकत, खूप कॅलरीज असते त्यात. तर बघा आता आले हायवेला, 5 मिनिटात भाजी मार्केटमध्ये पोहोचेल. बघा इथं मार्केट आहे, भाजी मार्केटच्या इथं असं मस्त फुलाचं झाड आहे. माझे मिस्टर बघा आलेत, <laughs> माझ्या मागूनच आलेत. तर आता बघा भाजी घेऊन तिकडं गेले, पुढं गेले, पुढंच असतात माहिती आहे का, पुढंच. तर चला जाऊया आता, घेऊया भाजी. तर बघा इकडे घेत आहेत पालेभाज्या, एवढ्या महाग झाल्यात. कोथिंबीर 25-30 ला आहे बघा. तर बघा इकडे अशी मस्त.
चवळी 20 ते 31.
आणि कोथिंबीर 40 आई शपथ, एवढी महाग झाली बघा.
कोथिंबीर दोन आहे का? 40.
भाऊजी 25 ला द्या. तर बघा आज मार्केट काय एवढं फुल नाहीये, सगळे गावाला गेलेत, तर थोडे थोडेच भाजीवाले आहेत. हे बघा मी थोडीशी घेतली भाजी, थोडी थोडी, पण भाजीवाले खूप खाली खाली वाटते बघा. <laughs> कसं ओरडतात बघा, कसं ओरडतात. पोटासाठी काय काय करायला लागतं बघा. तर असं खाली खालीच आहे, गावाला गेले लोक.
चला चला चला.
<laughs> चला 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 की मग. तर चला घेतो आम्ही भाजी थोडा थोडा. हे बघा, खाली आहे हो, खूप खाली आहे. हे बघा, इकडचे लोक गावी जातात ना सुट्ट्यामध्ये, म्हणून मला असं नाही का आवडत नाही, खाली खाली भरून आवडतं. पण चलो हाय तेवढी तर घ्यायला लागेल भाजी. वाव, घ्या घ्या, मला असंच पाहिजे होतं. मला कलिंगड माहिती आहे, खूप दिवस झाले खाऊ वाटतं. कसलं मोठं आहे बघा, असं मोठं आवडतं मला. लाल बघून घ्या कापून. बघा एवढं इकडे एवढी पिशवी भरली, कलिंगड 4 किलोचा झाला. एवढी जड लागते म्हणून मी इकडे थांबले. तर असं आहे बघा आमच्या इकडचा व्ह्यू, तर बघा कसला भारी आहे. तर बघा मार्केट एवढं नाही आहे फुल, सगळे गावाला सुट्ट्यावर गेले. तर आता मी आहोंना सांगितलं मला ककडी नाही आहे, ककडी घ्या. तर मी ॲपल नाही ना, ॲपलच नाही आहेत मार्केटमध्ये, माझे ॲपल पण संपले. तर एवढे हे आहेत ना, लाल लाल नाही बघा कसे आहेत, एकाकडेच आहेत पण ते एवढे फ्रेश नाही आहेत. म्हणून म्हटलं आता थोडे दिवस काकडी आणि कलिंगडच खाऊ. कसला भारी व्ह्यू आहे. तर चला आम्ही आता घेतली भाजी, तुम्हाला घरी गेल्यावर दाखवते काय काय घेतली. आणि खूप जड हे बघा, खूप जड झाले आता हे. तर चला तिकडे माझे मिस्टर काकडी आणताय. तर चला जातो आता आम्ही. थोडीशी अजून थोडे घेतो, टोमॅटो राहिले तिकडे, टोमॅटो घेतो, वांगे घेतो आणि मग चिकनच्या दुकानात जायचंय परत. तर आता आलोय बघा चिकन घ्यायला. तर इथं चिकन हे आमचं बघा, इथून आम्ही इथूनच चिकन घेत असतो, माझं लग्न झालं तेव्हापासून बघा. आणि इकडे बघा डॉगी लोक कसं खाऊन मस्त सुस्तावलेत, झोपलेत मस्त. कच्चं चिकन ते टाकतात ना ते लोक. तर बघा चिकन घेत आहेत, करायची आज बिर्याणी. बिर्याणी फायनली आलेलो आहे आम्ही घरी भाजी घेऊन. तर बघा माझं बाळ कसं भाजी लावते. माझी छोटी मुलीला खूप आवडतं बरं का काम करायला. आणि हे बघा इकडं, ह्याला काहीच घरातलं काम करायला नाही आवडत, माहिती आहे का तुम्हाला. तर हे बघा, हां एवढी लागते ना बाळा भाजी.
अरे मम्मा, एवढी नाही.
तर बघा मी तुम्हाला फ्रीजमध्ये लावलं ना तेव्हा दाखवते, असं पण दाखवू शकते. अरे बा दोडका गवारची पिशवी नाही का?
गव्हाची तर दोडक्याची नाहीये.
अरे हां, तर बघा एवढी हप्त्याची भाजी आणलेली आहे मी.
दोडका ह्याच्यातच आहे. बिली कुठे दोडका?
तर तुम्हाला एकदम फ्रीजमध्ये लावलं ना दाखवते, मस्त वाटतं भरून भरून.
मम्मा, हे ह्याच्यात ठेवूच ना, ह्याच्यातच ठेव.
हां हां, तर बघा, आता माझा फ्रीज कसा मस्त असा भरलेला आहे. मी काय काय भाजी आणली बघा इकडे. टोमॅटो, मिरची, हे बघा खूप सारे. आता एवढं सांगू, तिकडे मँगोचा रस बनवलेला आहे त्यात थोडासा. इकडे अद्रक, गवार, इकडे दोडका. आणि हे बघा, इथे सर्वात गोष्ट बघा, वॉटरमेलन एवढं मोठं आहे ना, एवढं खाल्ले आम्ही तरी पण हे आता 2-4 दिवस जाईन आम्हाला. तर हां, घे ना धर.
मग दे ना ते अर्ध.
तर बघा, इकडे हे अशा भाज्या बघा, माझा आता फ्रीज अशा मस्त भरला आहे. आणि इकडे खाली बघा, इथे पण मिरच्या आहेत, इथे पण मिरच्या आहेत. एवढ्या उरल्या अजून अर्धा किलोभर आणल्या, टेन्शनच नाही. इकडे गवार, इथे दोडका, हे बघा काकडी आणि इथे आहे
मग तू कांद्याच्या ह्याच्याने हे केलंय ना?
भेंडी. नाही बाळा, इकडे चवळीची भाजी, इकडे कोथिंबीर. तर एवढी भाजी आणलेली आहे. तर फायनली बघा, माझा आता फ्रीज कसा भरलेला दिसतोय. मग अशी बघा कसा खाली खाली होत आहे ना. असं कोणा कोणाला आवडतो फ्रीज खाली झाला ना, मेरा हार्ट का <laughs> माझं खरंच लय मला टेन्शन येतं. मला असं फ्रीज भरून पाहिजे भाज्या. कोणा कोणाला आवडतं असं नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि मी रातच्या जेवणात बघा, आता आपण फ्रीज बंद करूया. अरे, का नाही लागत? आता एवढा भरला आहे की लागत पण नाही आहे आणि एवढा खाली होता. तर हे बघा, तर मी आजच्या जेवणात बनवलेली आहे डिनरला, सॉरी, डिनरमध्ये
काय किती पैसे?
अशी मस्त मस्त बिर्याणी. हे बघा, आमच्या इकडे जास्त नॉनव्हेज चालतं. हप्त्यातून 2-3 वेळेस तर बिर्याणीच होते बरं का. बिर्याणी खूप फेवरेट आहे आमच्या इथे. तर चला, आता जेवायचं आहे, तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर आजच्यासाठी एवढंच. तर चला बाय. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर चला बाय.